तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काळामध्ये ऑक्टोंबर दोन हजार चोवीस ला कॅबिनेट मध्ये निर्णय घेऊन देवणार असलेला कचरा साफ करण्यासाठी मुंबई महानगरपालिकेतून दोन हजार तीनशे अडुसष्ट कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर करण्यात आले आणि बारावी प्रकल्पाच्या लोकांचं पुनर्वसन त्या ठिकाणी करण्यासाठी या पद्धतीचा निर्णय घेण्यात आला आता हा निर्णय धारावीच्या जनतेसाठी नव्हता हा निर्णय जे गँग जे दिल्लीमध्ये बसलेले यांचे आका आहेत मोदीजी आणि अमित शहाजी त्यांच्या आदेशाने हा निर्णय झाला होता हे गँगला ह्या सगळं काम देण्यासाठी हे गँग पूर्ण काम त्या ठिकाणी कचरा साफ करण्याचं सा काम सुद्धा हे गँग घेणार गँग कोण आहे जसं महाराष्ट्रामध्ये डी गँग होती एक पहिले तसं आता ए गँग तयार झालेली आहे महाराष्ट्रातल्या आणि मुंबईतल्या सगळ्या जमिनी त्या ए गँगला देण्याचं काम या लोकांनी सुरू केलेलं आहे आणि त्याचे पैसे देवणार डम्पिंग ग्राउंडचं ते दोन हजार नऊ म्हणजे एकोणीसशे नऊ मध्ये ते ग्राउंड तयार झाले ते डम्पिंग ग्राउंड तयार झालं होतं त्याच्यावरचा असलेला कचरा हा महानगरपालिकेने साफ करायचा महानगरपालिकेच्या माध्यमातून माध्यमातून जे काही पैसे जनतेचे या मुंबईकरांचे पैसे त्याच्यामध्ये जातात राज्याच्या जनतेचे पैसे जातात ते पैसे सगळे खर्च करायचे आणि एक अँगडा ही सगळी जमीन त्या ठिकाणी द्यायची पण त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा भाग होता की तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याच्यामध्ये त्यांच्या दोन कंपन्या टाकल्या होत्या की त्याला कॉन्ट्रॅक्ट मिळायला पाहिजे पण हो योगायोगाने सरकार गेली तो बदल फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि सरकारमध्ये पण गँगवार सुरू झाला मी आज विधानसभेमध्ये औचित्य माध्यमातून तो प्रश्न मुख्यमंत्री सभागृहात असताना मांडला आणि त्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनाच मी प्रश्न विचारला की या आपण याच उत्तर द्यावं महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये जो गँगवार मलाई खाण्यासाठी कचरा खाण्यासाठी लागलेला आहे वास्तविकता काय आहे ते आपण स्पष्ट करावं एकीकडे या पद्धतीनं त्यांची कर लूट पैसा आहे पण एकीकडे महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे कर्ज माफ करायला अवकाळी पावसामुळे झालेल्या पिकाचं नुकसान भरपाई देण्यासाठी यांच्या जो पैसे नाही पण मेगा इंजिनिअरिंग असेल हे गँग असेल आणि यांचा ज्या ज्या हिस्से आहे त्या सरकारच्या लोकांचे सरकारमध्ये बसले लोकांचे ते हिस्तले पैसे घेण्यासाठी यांच्या पैसे आहे अशी परिस्थिती आज महाराष्ट्रात झाली मुख्यमंत्री उत्तर देऊ शकले नाही आणि ते चालले गेले म्हणजे याचा अर्थ महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये गँगवार चालू आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेच नुकसान या सरकारच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे राज्याची तिजोरी मोदीजी आणि अमित शहा सांगतील त्यांच्या मित्राला लुटून देण्याचं काम या लोकांनी सुरू केलेलं आहे पण सरकार उत्तर द्यायला तयार नाही ही मुंबई उपनगरा खऱ्या अर्थानं आतावर कमवणारी खाणारी जी लोक आहेत त्यांच्या पोटाला सुद्धा पोट भरायचा आधार नाही अशी परिस्थिती आज मुंबई मुंबई उपमहानगरपालिका उपमहानगरामध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे म्हणजे पहिले आदिवासी पाड्यावर आपल्याला पाहायला मिळत होती आता ती पूर्ण परिस्थिती मुंबई आणि मुंबई उपमहानगरामध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे जे सरकारने आकडे जाहीर केले म्हणजे एकीकडे सांगाय करायला आपण निघालेलो एकीकडे आम्ही जागतिक लेवल वर आम्ही उच्च भरारी करायचं स्वप्न सरकार आम्हाला दाखवते पण सरकारच्या लुटमारीमुळे आणि मुळभर लोकांचे बोके भरण्यामध्ये सरकारचा इंटरेस्ट त्याच्यामध्ये दिसतो आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणात आज मुंबई मुंबई उपमहानगर आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुपोषणाची लोक लहान मुलं आणि गरोदर महिला हे आपल्याला पाहायला मिळतात आपण पाहिलं असेल आमदार असतील सत्ता पक्षाचे किंवा मंत्री असतील त्यांच्या आपसातच आता ताळमेळ नाही सरकार किती चुकते आहे आपल्याला लक्षात असेल कालच्या मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्र्याला सांगावं लागलं मंत्र्यांना तुम्ही वाचाळ वक्तव्य करू नका सरकार अडचणी देते आहे त्याचा अर्थच या राज्यामध्ये आता वरच्या सभागृहामध्ये त्यांच्या सत्ता पक्षाच्याच आमदारांनी मंत्री सभागृहात नाही या पद्धतीचं सरकारला काल दऱ्यावर पकडलं म्हणजे या सरकारची अवस्था काय असेल हे त्यांच्या सत्ता पक्षाच्या आमदाराच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते सुधीर मुनगंटीवार आहेच पण अनेक आमदार आहेत त्यांचं वेगळे खलबत्ते सुरू झालेले आहे मंत्रिमंडळात सुरू आहे इथं जनतेच घेणं देणं नाही इथं फक्त मला मला कशी घेता येईल जास्त कसं आपल्याकडे बलिंदा ओढता येईल त्याच्यावर या सरकारमध्ये बसलेल्या लोकांचं काम चालू केला बघा महाराष्ट्रातलं जे सरकार आहे हे सरकार कोणाच सांगतात ओबीसी अन्याय चाललंच आहे ओबीसीच्या मुलामुलींची स्कॉलरशिप सुद्धा दिली नाही त्यांच आयुष्य बरबाद त्यांना नोकऱ्या मधलं आरक्षण त्यांचा संपूर्ण टाकलेला आहे जनगणना करायला सरकार तयार नाही पण त्याचप्रमाणेच आदिवासी असेल सेटकास्ट असेल म्हणजे ते विमुक्त जाती असतील मराठा असतील त्या सगळ्यांवरच अन्यायाचे पुराण या महाराष्ट्रातल्या भाजप आहे त्यामुळे सगळ्या स्तरातल्या लोकांमध्ये या सरकार बद्दलचा राग आपल्याला प्रश्न असताना छत्रपती संभाजीनगर मध्ये अल्पवयीन मोदींनी पलायन केलेला आहे आणि त्यांनी गंभीर आरोप केले की आमच्या रूम मध्ये सीसीटीव्ही कॅमेरा अभिव्यक्ती स्वातंत्र्य या संदर्भात अधिक कटकर यांनी संसदचे आदेश दिले पण विरोधक म्हणून त्या प्रशासनावरती कारवा कारवाई व्हावी अशी आपण मागणी करण्यात आली या सरकारवरच कारवाई व्हायला हे सरकार निकामी आहे हे सरकार या महाराष्ट्राच्या हिताच नाही त्याच्यामुळे एका सुधारगृहामध्ये व्यवस्थेवर कारवाई करायला या सरकार कोण अपेक्षा आपण व्यक्त करत असाल ते चुकीचे ठरेल आता महाराष्ट्राच्या जनतेने या सरकारवरच कारवाई करायची भूमिका घेतलेली आहे आपण आपण पाहिलं असेल लातूर जिल्ह्यामध्ये काल एका शेतकऱ्याला घ्यायला पण पैसे नव्हते म्हणून तो स्वतःला झुकून घेतलं आणि झुकून घेतल्यानंतर त्याच्याच घरच्या महिलांनी त्याला तिथं हक्काने आपण पाहिलं या भाजपने सांगितलं या सरकारच्या लोकांनी सांगितलं काँग्रेसवाल्यांनी काँग्रेसवाल्याने मुद्दा होऊन रील तयार करण्यासाठी मग आजच आपण पेपर आणि टीव्ही मध्ये पाहिलं असेल यांचे सहकार मंत्री जे आहेत ज्या मतदारसंघातले आहेत त्यांनी त्या शेतकऱ्याचं कर्ज आपल्या पैशाने भरून काढलेलं आहे इथले जे कृषी मंत्री आहेत त्यांनी अजून आर्थिक मदत केलेली आहे म्हणजे आम्ही रील केली होती म्हणजे आम्ही नकली दाखवलेलं होतं हे याच बनायचं होत मग आता यांनी मदत केली असं हे सांगतात मग महाराष्ट्रामध्ये त्या पद्धतीनं आता शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्याला चुकून घेतलं पाहिजे म्हणजे आम्ही सांगितलं तर ते रील आहे आणि एक शेतकऱ्याला हे मदत करायला गेले त्यांना आम्ही त्यांना अभिनंदनच करणार मी त्याला ना विरोध नाही करणार पण महाराष्ट्रामध्ये पदे ज्या पद्धतीनं जे शेतकरी अडचणीत आलेला आहे त्या शेतकऱ्याला मदत करण्याच्या जागी विरोधकांनी जी गोष्ट मांडली ती रील करण्यासाठी केली अशा पद्धतीची टिग्नल हे लोक करतात हे नालायक आणि बेश्रम असं सरकार महाराष्ट्राच्या जनतेने कधीही नाही आणि त्याच्यामुळे या सरकारलाच आता जनतेने कारवाई करावी हीच भूमिका आता महाराष्ट्राच्या जनतेने घ्यावी सांगेल त्याच्यावर आज चर्चा करण्याची गोष्ट नाही दोघं भाऊ एकत्रित येतात त्याला आमच्या शुभेच्छा

हे व्यक्तिगत लाभाचं सरकार आहे महाराष्ट्रा त्यामुळे फायदा कोणापेक्षा महाराष्ट्राची जनता ज्या पद्धतीनं वाऱ्यावर चालली महागाई मध्ये आधी आहे बेरोजगारांच्या हवेचे दवे आता शहराकडे धावायला निघाले पण तिथेही त्याच्या हातात काही लागत नाही शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे गरीब उद्ध्वस्त झालेला आहे या सगळ्या परिस्थितीमध्ये या त्यामुळे महाराष्ट्राचं जे नुकसान होत आहे याची चिंता आम्हाला आहे फायदा कोणाला होतो त्याच्यावरची काळजी आम्हाला करायचं कारण आपल्याला कोणी सांगितलं नाराजी तिथं झाली कोणी असं बोललं असं तुम्हाला कोणी सांगितलं त्या मीटिंग मध्ये होतो असं कुठलंही वक्तव्य तिथं झालेलं नाही त्यामुळे मला वाटतं की त्याच्यावर मी काही चर्चा करावी असं मला वाटत कोणी म्हटलं झाली सरकारला वाटत कमी झाली जनतेला विचार ना महागाई कमी झाली की नाही झाली आता खताचे भाव की तुम्हाला मी शेतकरी आहे खताचे भाव यांनी दोनशे रुपये पर पोतळीवर वाढवले इन्सेक्टिसाईड असेल डिझेल असेल सगळ्या गोष्टी वाढवल्या आहेत गॅस सिलेंडर असेल प्रत्येक गोष्टीला मुलांच्या शिक्षणाच्या ह्याच्यामध्ये महागाई वाढवली कमी कुठे सरकारला वाटतं लोकांजवळ खुप पैसा आहे जनतेचा पैसा लुटलेला आहे त्यामुळे सरकारला वाटत की महागाई नाहीच आहे हे जे दिवे चष्मे घालून बसलेले सरकारमध्ये लोक आहेत त्यांना वाटत असेल पण महाराष्ट्राच्या जनतेला सगळ्या सुकाळच पाहायला भेटतोय दुष्काळाच्या हाती त्यामध्ये महाराष्ट्राची जनता भासते आहे हे सगळ्याला दिसत नसत हे दुर्दैवी आहे थँक्यू महाराष्ट्रातलं आरोग्य व्यवस्था या आरोग्य व्यवस्थेचे तीन वाजलेले आहेत शाहू महाराजांच्या कर्मभूमीमध्ये शाहू महाराजांच्या जन्मभूमीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ही अवस्था असेल ज्यांनी सामाजिक न्यायाची भूमिका मांडलेली होती नुसते फक्त महाराष्ट्रासाठीच नव्हे तर संपूर्ण देशासाठी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचाच विचार घेऊन संविधानामध्ये सामाजिक विचाराची भूमिका मांडली आणि देशामध्ये हा मेसेज केला आणि त्या शाहू हो महाराजांच्या नस, उद्योगांच गेल्यानंतरही त्याला चूक नसेल तर हे दुर्भाग्य आहे आणि महाराष्ट्रामध्ये म्हणून मी तुम्हाला सांगितलं की महाराष्ट्रातलं आरोग्य व्यवस्थेचे तीन तेराव वाजलेले आहेत संपूर्ण आरोग्य व्यवस्था ही आयसीयू मध्ये गेलेली आहे अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे म्हणून ती घटना आपल्याला पाहायला मिळते